नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ वर्षा सावंत. आजच्या या कवितेचे नाव आहे गर्दीत माणसांच्या माणूस हरवला आहे. गर्दीत माणसांच्या माणूस हरवला आहे, शोधायचा कसे अवघड झाले आहे. मूक जनावरास दटवता येते, भय दाखवून त्यास पळवता येते. मुखवट्या मागचा माणूस शोधायचा कसे, गोड बोलून त्याने गळाच घोटला आहे. मूक जनावरास दटावता येते, भय दाखवून त्यास पळवता येते. मुखवट्या मागचा माणूस शोधायचा कसे, गोड बोलून त्याने गळाच घोटला आहे. गर्दीत माणसांच्या माणूस हरवला आहे, शोधायचा कसे अवघड झाले आहे. जसे आहेत तसेच दिसतात प्राणी, तसेच वागतात जसे असतात अंतःकरणी. माणूस मात्र अमृत पिऊनी गरळ ओकतो आहे. जसे आहेत तसेच दिसतात प्राणी, तसेच वागतात जसे असतात अंतःकरणी. माणूस मात्र अमृत पिऊनी गरळ ओकतो आहे. गर्दीत माणसांच्या माणूस हरवला आहे, शोधायचा कसे अवघड झाले आहे. जीव लावता मूक जीवासी, प्रामाणिकपणेच वागतात माणसांशी. माणूस मात्र निर्ढावलेला, रंग सतत बदलतो आहे. जीव लावता मूक जीवासी, प्रामाणिकपणेच वागतात माणसांशी. माणूस मात्र निर्ढावलेला, रंग सतत बदलतो आहे. गर्दीत माणसांच्या माणूस हरवला आहे, शोधायचा कसे अवघड झाले आहे. माणसातला माणूसच हरवला आहे, मीपणाच्या अहंकारात पुरता बुडाला आहे. त्याचीच त्याला ओळख द्यायची कशी, तो तर झोपेचे सोंग घेऊन झोपला आहे. माणसातला माणूसच हरवला आहे, मीपणाच्या अहंकारात पुरता बुडाला आहे. त्याचीच त्याला ओळख द्यायची कशी, तो तर झोपेचे सोंग घेऊन झोपला आहे. गर्दीत माणसांच्या माणूस हरवला आहे, शोधायचा कसे अवघड झाले आहे. गर्दीत माणसांच्या माणूस हरवला आहे, गर्दीत माणसांच्या माणूस हरवला आहे.